आणि इथे वारी आणि वारकरी असं एक वेगळं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. आणि आम्ही रोज आपल्याला जाऊ संतांच्या गावा या एपिसोडमधून वेगवेगळ्या संतांच्या गावी जाऊन आपल्यापर्यंत नवनवीन माहिती पोहोचवत असतो. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगांच्या माध्यमातून ईश्वर भक्तीचा सुगम मार्ग दाखवला. सामाजिक प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवणारे संत म्हणून संत तुकाराम महाराजांचा उल्लेख सुद्धा केला जातो. संत तुकारामांचे अभंग हे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक आहेत. चला तर मग आज जाणून घेऊयात संत तुकाराम महाराज यांच्याबद्दल.
कांदा मुळा भाजी अवघे विठाई माझी, या पंक्ती प्रत्येक वारकऱ्याच्या मुखात असतात. त्यातच महाराष्ट्राला आपल्या संतांची परंपरा लाभलेली आहे. त्यातच संत तुकाराम महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा पाहणं आणि अनुभवणं ही प्रत्येकाची इच्छा आहे. त्याच पालखी सोहळ्यानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये अनेक वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं देहूमध्ये येतात. देहूरोड या ठिकाणी जी कमान आहे त्या ठिकाणी आपण आहोत. याच कमानीपासून साधारणतः तीन ते चार किलोमीटर पर्यंत अंतरामध्ये श्री क्षेत्र देहू आहे. त्याच ठिकाणी संत तुकाराम महाराजांचं आशीर्वाद घेण्यासाठी वारकरी संपूर्ण महाराष्ट्रातनं या ठिकाणी येत असतात. चला तर मग पाहूया श्री क्षेत्र देहू कशा प्रकारे आहे. मुख्य मंदिराच्या परिसरामध्ये शिळा मंदिर आहे. तेच शिळा मंदिर ज्या शिळेवरती बसून तेरा दिवस संत तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं. आपण ज्यावेळेस पाहिलं त्या ठिकाणी इंद्रायणी नदीच्या डोहामध्ये संत तुकारामांनी ज्यावेळेस आपली गाथा त्या ठिकाणी बुडवली आणि त्यानंतर तेरा दिवस त्यांनी जे उपोषण केलं ते उपोषण याच मंदिरामध्ये असणाऱ्या शिळेवरती केलेलं आहे व तीच शिळा या ठिकाणी लोक पाहण्यासाठी येतात. त्या शिळेचं दर्शन घेण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात. मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभरातनं लोक या ठिकाणी वारीच्या निमित्त असो किंवा बीजेच्या निमित्त असो देहूमध्ये गर्दी करत असतात व या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दर्शन घेण्यासाठी रांग लावत असतात. हेच ते शिळा मंदिर आहे. याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आपल्या विठुरायाचं, आपल्या तुकाराम महाराजांचं दर्शन घेण्यासाठी या मंदिरात येत असतात.
पांडुरंगाच्या कृपेनं, माऊलीच्या कृपेनं, जगद्गुरु तुकोबारायांच्या कृपेनं आपल्याला कुठल्याच प्रकारचा थकवा येत नाही. वारीमध्ये चालत असताना खूप आनंद वाटतो या ठिकाणी. किती जरी पाऊस आला तर उलटा आनंद वाटतो या ठिकाणी. आणि वारीमध्ये आल्यानंतर घरची आठवण सुद्धा येत नाही.
आनंद वाटतंय. वारीला येतो तर आठवण होत नाही घरची, लेकरा बाळायची. आनंद आहे सगळा.
सध्या आपण उभे आहोत ते गाथा मंदिर परिसरामध्ये. याच गाथा मंदिर परिसर म्हणजेच इंद्रायणी नदीच्या काठी असणारं गाथा मंदिर. त्या ठिकाणी याच गाथा मंदिराच्या मागच्या बाजूला इंद्रायणी नदीच्या डोहामध्ये तुकाराम महाराजांनी आपल्या गाथा विसर्जित केल्या होत्या. गाथा विसर्जित केल्यानंतर अत्यंत दुःखी झालेले संत तुकाराम महाराज याच नदीच्या काठेला म्हणजे इंद्रायणी नदीच्या काठेला तेरा दिवस त्यांनी बसून उपोषण केलं होतं. त्या ठिकाणी त्याच नंतर त्या आत्ता काळामध्ये त्यांच्या अभंगांचा उजाळा व्हावा, अनेकांना माहीत पडावा यासाठी या गाथा मंदिराचं निर्माण करण्यात आलेलं आहे. देहूमध्ये जसे आपण वेगवेगळे स्थान पाहिले त्या तशाच प्रकारे देहूच्या या प्राचीन मंदिरामध्ये देखील एक वेगळं स्थान आहे. म्हणजे या ठिकाणी संत बहिणाबाई शिवूरकर, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या शिष्य असणाऱ्या संत बहिणाबाई या ठिकाणी आपण पाहतोय त्यांचं मंदिर देखील आहे. या ठिकाणी या त्यांच्या पहिल्या चौदा टाळकऱ्यांपैकी एक टाळकरी होत्या आणि त्या ठिकाणी यांनी संत तुकाराम महाराजांसोबत शिष्य म्हणून राहिलेले आहेत व यांचं देखील मंदिर या मंदिराच्या आवारामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा.
सध्या आपण ज्या स्थानावरती आहोत ते संत तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन स्थान आहे. या ठिकाणी मागे एक मंदिर देखील आहे आणि याच ठिकाणी आपण जर पाहिलं त्या ठिकाणी हे झाड आहे, नांदुरकीचं वृक्ष याला झाडाला म्हणतात. हे झाड संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमन स्थानाच्या इथं आहे. या ठिकाणी अनेक वारकरी हे बीजेच्या दिवशी येतात व अशी मान्यता आहे की बीजेच्या दिवशी हे झाड देखील हलतं.